त्याच्यामुळे थोडंसं आणि सगळे सतर्क आहेत, सजग आहेत.
दिलं तिथले लोक शिफ्ट केले त्यांच्या जनावरांना
हा, आता ही आमची नरोटे वस्ती ही सगळी माळावरती नेली सगळी.
बाळवाडी
करणं आता आपलं हातात नाही.
आपल्या हातात नाही.
आपल्या हातात काय आहे? सुरक्षितता.
हा.
तर ही लोक म्हणजे आता इथं मुलं पाहिजे, कारण कधी काय सांगता येत नाही.
हो.
रात्रभर कुठली परिस्थिती आपल्याला आणि देवाच्या दयेने कमी भरतोय पाणी.
हा, पण आपण सतर्क राहणं गरजेचं.
हा,
सतर्क राहणं गरजेचं आहे.
आम्ही दुपारी आपला फोन झाला का संपर्क, मला त्या पत्रकारांचा फोन आला, कडा असल्यावरला नंबर आल्यावर मग तुम्हाला सांगितलं अशी परिस्थिती आहे. मग सगळीकडे आपण हे करत गेलो अतिदक्षता.
नाही, आपण सगळं झालेलं आहे. अतिदक्षतेचा इशारा दिलेला आहे, सगळं झालेलं आहे. पण मानसिकता कशी असते बघू, तर ती बघूची वेळ नाही.
हो.
ठीक आहे, आता इथं काय मंदिर आहे जवळपास, काय घर दिसत नाही.
नाही, ती आमची वस्ती आहे नरोटे वस्ती, मग ती आम्ही तिकडे कोळेकर वस्ती माळावरती आहे तिथे शिफ्ट केली सगळी.
इथं आहे
बरोबर.
मग ते जनावर वगैरे ते थांबली समजा नाही, जनावरांना काय एवढं वाट आणि तिथे टेकडाच भाग असल्यामुळं नाही एवढं वाटत ते यांना गरज पडत नाही. पण माणसं जेवढे आहेत तेवढे सगळे गाड्यांनी आम्ही तिथे ठेवलेले आहेत.
माणसं आणि जनावर जाऊ दे.
आता बाळवाडीला फोन केला, तरडगावला फोन केला, कोटेगावला फोन केला, खडकी बिटरगाव सगळ्या गावांना फोन केले, सगळ्यांना सतर्कतेचा इशारा दिलाय.
हा हा
फक्त आता प्रॉब्लेम एकच आहे, बिटरगाव आणि खडकी ही गावातली लोक जागृतच आहे, पण त्यांचं म्हणणं होतं की बाबा मग आम्ही शेत कुठं व्हायचं, हा त्यांना सांगितलं मग कामोन्याला बिटरगाववाले कामोन्याला आणि खडकेवाले जाते गावाला, असं त्यांना सांगितलं.
हा, शाळेत हे करावं लागणार.
आणि ऑन the road म्हणजे रोडवरून यायचं म्हणलं तर काय नगर म्हणजे काय रोडला ओढ येतं, आपण पार करू शकत नाही.
आपल्या हातात एवढंच आहे.
मग तुम्ही म्हणता तसं शाळा, मंदिरं, टेकड्याच्या भागावरती तिथल्या तिथंच
अहो तसंच ते आपल्या इथं ह्याच्यापेक्षा भीषण परिस्थिती कागल कोल्हापूरमध्ये असते, तर त्यावेळी आपण शाळेमध्ये शिफ्ट करतो.
हा कोल्हापूर कागल ते आलमट्टी धरणाचा प्रॉब्लेम.
हो,
मी सांगितलं म्हणजे शाळेवर पण फोन केला
तिथे जाऊन येऊया आपण, जाऊन
खडकेला काय
आणि ह्या संघर्ष न्यूजच्या माध्यमातून सुद्धा आम्ही अलाउन्स केले जेवढ्या जेवढ्यांना पोहोचेल त्यांना हे आपत्ती व्यवस्थापन तहसील महसूल कार्यालयावर वाटलं तर तुम्हाला द्यायचं असेल तर मग त्याच्या माध्यमातून लगेच पोहोचते सगळ्यांना, पोहोचत लोक जागेत
असं तेवढं सतर्क राहावं.
पोहोचायलाच पाहिजे आता ती.
त्या मॅडमची बाईक
हम्म.
ते अडकतात त्यांना तीन दारं बंद झाले ते.
बंद झाले,
आता झाडं काढणं, झाडात अडकणं, दरवाजे लावणं, दरवाजे उघडणं हा विषय नाही.
हा, शक्य नाही.
आता जीव आणि जनावर ही वाचवणं ही ह्या घडीचं सगळ्यात महत्वाचं काम आहे.
जनावर.
आता ती काढलं नाही, त्याच्यात ती नाही, ती वेळ
नाही ना, ते वाहत आलेलं त्यानं अडकले म्हणतात ते.
काय
ते दरवाजा ते हा झाड आहे, ते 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 सांगतात ते.
बरोबर आहे सिद्धार्थ, आता ही वेळ आहे का?
नाही.
ही वेळ आहे का?
नाही ना, ते ते सांगायला लागले ते.
त्यांचं म्हणणं मान्य आहे.
हा हा.
उद्या सकाळी उठून आपण सगळेजण मिळून काढू, पण आत्ताच्या घडीला काय महत्वाचं आहे?
बर.
जीव वाचवणं महत्वाचं आहे.
बरोबर.
प्राप्त परिस्थितीनुसार आपण आता जे हे आहे ते
सगळ्यात प्रायोरिटी कशाची आहे?
जीवाला द्यायची.
बरोबर.
जीवाला द्यायची, माणसं आणि जनावर.
पशुधन आणि माणूस. बरोबर.
नाही, सगळेजण सतर्क राहावा.
10-15 मिनिटाच्या फरकानं आपल्याला लगेच जाणवते पाण्याची पातळी वाढतच चालली आहे. वरून वरती वर पाणी अर्ध्या तासात 30 पॉईंट वाढले.
तुमच्या तिथं कशात
नाही उतरले नाही.
कुठं उतरले? कोण उतरले?
नाही नाही, मोटर काढतात लोक.
पाणी नाही गेले.
नाही, पाणी नाही येत तिथं, पलीकडल्या बाजूला ते तिकडं सभा तिकडे टोकाला तिथं नाही.
सुरुवातीला पाणी तिथं येणार नाही म्हणून मोटरा तिथं ठेवल्या आणि आता पाणी तिथं आलं.
हे अलीकडे
तिकडे तिकडे
तिकडे लांब आहे ते उसाच्या पलीकडे.
ते तिकडे बॅटरी मारतात मॅडम.
हा, त्यांची ते मोटर वाढते, तिथं काय पाणी नाही
हा.
वाढायचे पाणी.
मोटराची खोकी आल्यात बघा.
आता तिथं काय होतंय मॅडम, तिथं डबल आहे कानोळा, म्हणजे मांगी त्या येतो ह्या हे वाढ का होती जास्त?
हा, प्लस मध्ये जातो. हा, प्लस मध्ये.
आता ह्या दोन्हीकडनं पाणी येते ना, त्यामुळे इथे जास्त वाढ आहे.
हा, तसं आपण धोक्याच्या बाहेरच आहोत तसं म्हणायला काय हरकत नाही.
लोक एवढं
पण सर आपण ते मशीनद्वारे जर ते गुंतलेलं काढलं तर
ना ना, ते आता शक्य नाही.
आता काहीच नका करू,
नाही का?
आता नाही, काय शक्य नाही ते.
उद्या सकाळी बघू आपण ते. आता काहीच
जे जे गुंतले ते जर मशीन आणली काढलं मशीन
त्यांचं म्हणणं आहे ते काढलं तर दार मोकळी होते आणि पाणी खाली फास्ट जाईल.
पाण्याचा प्रवाह आणखीन व्हायला नाही.
आता ती वेळ.
ते एकदम पॅकच झालं मॅडम, बघा ना तुम्ही.
अरे सगळं बरोबर आहे, पण आता
रिस्क घेतल्यासारखी होईल ना आता.
आता नको करायला.
म्हणजे आता नाही काय अंधारचं काय तसलं उतरवायचं करायचं.
आता वेळ नाही, ते काढताना पण रिस्क आहे.
आता तुम्ही फक्त एकच सहकार्य करा, इथं पाणी वाढल्यानंतर इकडून वाहनं बिनं जी जाणार आहे ती जाऊ देऊ नका.
पाण्यापासून लांब राहायचं. हा, म्हणजे आपली जी युवा पिढी आहे ती थोडस आज यायला लागली, यायला लागली.
आपले बॅरिगेट येणार होते सर,
आम्ही थांबू रात्रभर, आपण थांबू. हा
पण बॅरिगेट ते
तुम्ही रात्रभर थांबा, पुण्याची तर मारते की मच्छर असं तरी काय आहे एवढं?
हा, होमगार्ड मॅडम, होमगार्ड मध्येच आहे, त्यामुळं त्यांच्या आपल्या भागातली परिसरातली 5-6 मुलं आहेत होमगार्ड.
नाही आणि सगळी तरुण
सगळे आता सध्याला सगळे थांबायला तयार आहेत, त्याचं नाही काय.
हा
अरे बरं थांबायलाच पाहिजे, थांबायला
थांबतात सगळे, थांबतात.
हा,
तयार आहे म्हणजे थांबायलाच पाहिजे.
नाही नाही, आपले बॅरिगेट आले म्हणजे जरा गाड्या थांबणार नाही, अशा गाड्या थांबणार नाही.
नाही, ये नाही.
तुम्ही स्वतः आल्यामुळं इथल्या लोकांना पण थोडस हे वाटलं, सपोर्टेड वाटलं. काय होतं, प्रशासन आलं म्हणजे लोकांना पण आधार वाटतो.
आणि आनंद वाटला तुम्ही आल्याबद्दल, आधार वाटला आम्हाला.
आधार वाटतो.
मॅडमला मी फोन केला, मॅडम म्हणले मी 5 मिनिटात तिथे पोहोचतो. मॅडम लगेच आले.
माझा चालता फोन आता.
हा.
नमस्कार, मी शिल्पा ठोकळे, तहसीलदार करमाळा. आष्टी तालुक्यातले दोन तलाव फुटल्यामुळं आपल्या संगोबाच्या पुलाच्या तिथं पाणी खूप फास्ट वाढतंय. म्हणजे नागरिकांनी यामुळं घाबरून जाऊ नये. पाण्याचा प्रवाह बघितलेला आहे. पाणी थांबवू शकत नाही तर आपल्याकडे एक गोष्ट आपल्या हातात आहे, ती म्हणजे मनुष्यहानी आणि पशुधन हानी आपलं थांबवणं आपलं काम आहे. त्यासाठी न घाबरता, कसल्याही आणि अफवा न पसरवता, म्हणजे तासात इतकं पाणी वाढलं, 2 तासात आता सगळं वाहून जाणार, ह्या असल्या अफवा न पसरवता, न घाबरता, मी आत्ता सगळ्या तरुण मुलांशीही बोललेले आहे. तर जिथं जिथं पाणी पोचतंय किंवा घरामध्ये शिरतंय असं वाटत आहे, त्या त्या ठिकाणी त्या गावच्या शाळांमध्ये किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तिथल्या सरपंचांनी आणि तरुण मुलांनी ती सोय करणं गरजेचं आहे. आणि आपण स्वतः सगळ्यांनी ज्या ठिकाणी पाणी येतंय किंवा पाणी वाढायला लागलं असं वाटतंय त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आपण सगळ्यांनी सावध राहायचं आहे आणि प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.
मॅडम, सध्या करमाळा तालुक्यातील किती गावांना म्हणजे असा ह्या पुराचा धोका असण्याची शक्यता आहे काय?
मी सकाळी बघितलं कोर्टी, पोंदवडी त्या भागामध्ये आणि मांगी ह्या इकडच्या परिसरामध्ये, सालसे वगैरे त्या परिसरामध्ये मी फिरले. त्यावेळी मला असं जाणवलं की पिकाचं नुकसान झालेलं आहे. कोर्टीमध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये पाणी शिरलेलं आहे, पोस्ट ऑफिस जिथं होतं तिथंही पाणी शिरलेलं आहे. पण सगळ्यात सुदैवानं पावसाने उघडीप दिल्यामुळं जाताना जो रस्ता बंद होता तो तिथं व्यवस्थित खुला होता किंवा कसलंही तिथं वाहतूक वगैरे बंद मला आढळली नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस झाला ही गोष्ट खरी आहे, पण ढगफुटी झाली किंवा काय झाली अशी कसलीच गोष्ट नाही.
सीना नदीच्या या पुराच्या पाण्याचा नेमका किती करमाळा तालुक्यातल्या किती गावांना फटका बसण्याची शक्यता आहे किंवा असे काय सूचना काय?
11 ते 12 गावं जी आहेत, बिटरगाव श्री आहे, पोटेगाव, बाळेवाडी, तरडगाव अशी 10-11 जी गावं आहेत त्यांना ह्या आष्टी तलावाचा नुकसान म्हणजे त्याच्यापासून धोका आहे.
प्रशासनाची आता सध्याची काय तयारी आहे
प्रशासनाची तयारी म्हणजे हे तलाव फुटणं आणि ही नैसर्गिक आपत्ती आहे. यामध्ये आपण एकच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जीवितहानी आणि पशुधनहानी होणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेतोय. एक तहसीलदार म्हणून मी तर सतर्क आहेच आहे, परंतु सगळा गाव म्हणजे मला ही सगळ्यात आनंदाची गोष्ट ही वाटली की या गावातले तरुण जे आहेत ते जातीनं इथं स्वतः उभे आहेत.